नमस्कार मंडळी, मी Pramila Telang, Pramila's world या माझ्या यूट्यूब चॅनलवरती मी तुमच्या सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत करीत आहे. मी आज बनवलेला आहे, इथे पाहू शकता तुम्ही अंडा मसाला. आता तो कसा बनवला आहे, कसे वाटण काय घेतलेलं आहे ते आपण इथे पाहूयात. तर बघा, इथे कांदे दोन घेतलेले मीडियम साईजचे आणि त्यामध्ये मी लसणाच्या दोन असे गाठे बारीक सोलून घेतलेले आहेत आणि आल्याचे तुकडे पण दोन इंच आल्याचे तुकडे करून ते कांद्यामध्येच मी परतून घेतलेले आहेत, म्हणजे कांद्यामध्येच टाकलेले आहेत. आणि इथे बघा मी मिरची घेतलेली आहे आणि ती कट करून घेतलेली आणि इथे घेतलेले आहेत खडे मसाले, धने आहे, जिरं आहे, शहाजिरं आहे, जायफळ आहे, काळी वेलची आहे, मसाला वेलची. त्याचबरोबर इथे बघा स्टार फुलचे मी तुकडे पण घेतलेले आहेत, थोडा तेजपत्ता आहे, आपले हिरवी वेलची आहे, दगडफूल आहे, दालचिनीचे तुकडे आहेत, लवंग आहेत, सर्व असे हे मसाले घेतलेले आहेत. त्यामध्ये तिरफळा पण आहे आणि नागेश्वर आहे. ते काही आता काळ्या मिरीमध्ये वगैरे काही एवढं काही ते दिसत नाही. शहाजिरं आणि जिरं असं मिक्स करून घेतलेलं आहे. आपल्याला आता हे सर्व चांगलं ना कांदा, लसूण आणि अद्रक जे मी भाजायला घेतलेलं आहे ना त्यामध्येच आपल्याला ते खडे मसाले भाजून घ्यायचे आहेत. खडे मसाले जास्त करपवायचे नाही आहेत, हलक्या हातानेच असे भाजून घ्यायचे आहेत. म्हणून मी ते कांद्यामध्ये टाकले, म्हणजे ते करपणार नाही आहेत, कारण करपले का मग त्याची चव काही चांगली लागत नाही आहेत. बघा अशा प्रकारे सर्व हे मसाले भाजून घेतलेले आहेत. आता माझ्या चॅनलवरती कोण नवीन असतील तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करा आणि तिथे बेल असते त्यावरती प्रेस करा. बघा, आणि हे आहे सुकं खोबरं. सुकं खोबरं मी आधीच ना खिसून घेतलेलं आहे, म्हणजे आपल्याला ज्या वेळेला वाटण तयार करायचं असतं ना त्यावेळेला मग आपला वेळ पण वाचतो, म्हणून मी आधीच आहे ना खोबरं असं खिसून ठेवत असते. आता खोबरं तुम्हाला लागेल त्या प्रमाणात तुम्ही घेऊ शकता. इथे खोबरं पण असं हलक्या हाताने भाजून घ्यायचं आहे आणि या कुकरमध्ये ठेवलेले आहेत अंडी उकडायला. कुकरमध्ये अंडी लवकर उकडले जातात. हे बघा, इथे मिरचीचे तुकडे मी का करून घेतलेले आहेत, कारण की मिरची आहे ना अंगावरती उडते, ती अशी परतायला गेले ना की ती फुटते, तर मग शक्यतो डोळ्यामध्ये आपल्या ती बी उडू नये त्यासाठी आहे ना सगळ्यांनी जरा काळजी घ्यावी. आणि आहे ना मिरचीचे ना असे बारीक तुकडे करून घ्यायचे आणि मगच ती भाजायची. बघा इथे पाहू शकता मी ते दूध पण ठेवलेलं आहे गॅसवरती. आणि इथे बघा हे आपलं सगळं खोबरं, कांदा सगळं भाजून झालेलं आहे, खडे मसाले वगैरे. आणि मिरची पण बघा इथे चांगली अशी परतून घेतलेली आहेत. लसूण आणि अद्रक पण भाजून घ्यायचं, म्हणजे ना चव छान येते. आता लसूण ना मोठा होता त्याच्यामुळे त्याचे जरा मी तुकडे तुकडे करून घेतलेले, त्यामुळे ते काही दिसले नाही. आणि अद्रकचे सुद्धा बघा इथे पाहू शकता तुम्ही, मी इथे अंड्यांना ना असे ठोचे मारून घेते आपल्या यांनी फोकनी.
काटा आहे तो. आणि त्यामध्ये आता आपल्याला ना थोडे थोडे ना सर्व सुके मसाले घालायचे आहेत, म्हणजे कसे त्यामध्ये ना ते मुरले जातात आणि चव पण छान येते. म्हणून मग मी इथे हळद, लाल तिखट, कश्मीरी पावडर, जिरा पावडर, धणे पावडर आणि परत मीठ असं सर्व असं अंड्यांना लावून ते मिक्स करून घेत आहे. मिक्स करून घ्यायचं सर्व आणि थोडा वेळ मॅरिनेट करायला पण ठेवू शकतात, जर घाई असेल तर काही गरज नाही आहे. आता आपण मग इथे गॅस पेटवते. गॅसवरती मी आता बघा ही आपली नेहमीची कढई ठेवलेली आहे आणि हे तेल उरलेलं होतं रात्री पापड तळलेले त्याचं, म्हणून मी तेच घेतलेलं आहे. इथे तेल आपलं चांगलं तापलेलं आहे. तेल तापल्यानंतरच अंडी त्यामध्ये सोडायची आणि चांगली अंडी आहे ना परतून घ्यायची. आणि कधी पण ना मटण, चिकन, अंडी, कडधान्य यासाठी मसाले जर आपले परफेक्ट असं प्रमाण असेल ना तर चव छान येते बरं का. आता मी जे वाटण वाटलेलं आहे ना ते खास कडधान्य, मटण, चिकन आणि अंडे वगैरे यासाठी ते एकदम उत्तम. आणि मासे असतील तर शक्यतो कच्चं घेतात नाही का, ओलं खोबरं वगैरे. तर इथे पाहू शकता तुम्ही आपलं वाटण पण इथे वाटून झालेलं आहे. मस्तपैकी बारीक असं वाटण वाटलं गेलेलं आहे. एवढं तर वाटण आपल्याला लागणार नाही आहे, म्हणून ते वाटण मी आता एका डब्यामध्ये काढून घेणार आहे. इथे आपली अंडी दोन मिनटं आपण त्याला ना परतायला चांगले ठेवूया. आणि हे बघा वाटण कसं जास्त झालेलं आहे ना, त्यामुळे जेवढं लागेल तेवढंच आपण घ्यायचं, बाकी ठेवून द्यायचं फ्रीजमध्ये, जसं आपल्याला लागेल तसं आपण घ्यायचं नाही का. आणि फ्रीजमध्ये चांगलं आठ दहा दिवस पंधरा दिवस पण चांगलं फ्रीझरला ठेवलं तर पंधरा दिवस वीस दिवस पण चांगलं ते राहू शकतं. इथे पाहू शकता तुम्ही एकदम असं बारीक असं वाटा. आणि हो, खसखस पण तुम्ही वाटणात घेऊ शकतात बरं का. इथे खसखस माझ्याकडे नव्हतं म्हणून मी खसखस नाही घेतलेला आहे. इथे पाहू शकता तुम्ही आता आपली अंडी पण चांगली परतल्या गेलेली आहेत. अंडी परतून झाली, आता ती आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. ज्या प्लेटमध्ये मी आधी मसाले लावले होते ना अंड्यांना, तीच प्लेट इथे मी वापरलेली आहे. आणि आपल्याला आता दुसरी कढई वगैरे नाही घ्यायची, आपल्याला ह्याच कढईमध्ये अंड्याची भाजी करून घ्यायची. भाजी म्हणजे अंडा मसाला करायचा आहे आपल्याला. तर बघा कढीपत्ता आता सगळ्यांनाच आवडतो असं नाही, जर कोणाला कढीपत्ता आवडत असेल तर तुम्ही कढीपत्ता घाला, नसेल आवडत तर नका घालू. मी इथे फक्त दोन चमचे म्हणजे टीस्पून आपलं टी नाही टेबलस्पून दोन घेतलेले आहेत ते मसाल्याचे चमचे. तुम्हाला जास्त मसाला आवडत असेल तर तुम्ही जास्त मसाला घेऊ शकता, पण आम्हाला एव-, मला एवढासा मसाला पुरेसा आहे म्हणून मी इथे दोन आपण पोहे खातो ना ते चमचे घेतलेले आहे बघा. आणि व्हिडिओ ना पूर्ण बघा, स्किप करू नका. हे बघा इथे आहे ना परत आपल्याला थोडे थोडे मसाले घ्यायचे आहेत, सुके मसाले. लाल घरगुती मसाला घेतला आहे, हळद घेतला आहे, काश्मीरी पावडर घेतलेली आहे, धणे पावडर आणि हे हा गरम मसाला आहे. आणि थोडं आपण ना यामध्ये जिरे पावडर पण घालतो. आता हे सर्व मसाले चांगले असे परतून घेऊयात.
आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ आवडला असेल ना तर लाईक करा, कमेंट करा. आणि मिक्सरला जे मसाले लागलेले असतात ना, तर आपण काय करायचं, त्यात थोडं पाणी टाकून मिक्सरचं भांडं असं धुवून त्या पाणी त्यातला तो मसाला वापरायला घेऊ शकतो, टाकून नाही द्यायचा. आणि बघा इथे कसुरी मेथी घेतलेली आहे. कसुरी मेथी तुम्हाला आवडत असेल ना तरच तुम्ही घाला, नसेल आवडत तर नका घालू. पण शक्यतो चिकन, मटन, अंडा मसाला वगैरे याला जर कसुरी मेथीला जर मेथी जर घातलीच ना तर चव छान लागते बरं का, भन्नाट एकदम. वाव, बघा इथे आपलं ना मस्त तेल पण सोडलेलं आहे मसाल्यांनी, बघू शकता तुम्ही, चांगली तरी आलेली आहे नाही का. आता आपण काय करूया, ही सर्व अंडे आहेत ना परतलेली त्या मसाल्यांमध्ये टाकूया. आणि हे बघा ही प्लेट आहे ना, त्या प्लेट असं त्या मसाले लागलेले आहेत ना त्या प्लेटला, तर त्यामध्ये ना पाणी घालायचं आणि तेच पाणी मसाल्यांमध्ये घालायचं. इथे कसुरी मेथी पण मी घातलेली आहे, चांगलंही परतून घेते. आणि त्यानंतर आपण काय करूया, त्यामध्ये ना प्लेटमध्ये जे मसाला लागलेला होता ना त्यात पाणी टाकून ती प्लेट अशी धुवून आपण मसाल्यांमध्ये ते पाणी घालू शकतो. तुम्ही पण घाला, कशाला वाया घालवायचे नाही का. हे बघा, आणि ना चांगलं असं परतून घ्यायचं बरं का. आणि व्हिडिओ ना जास्तीत जास्त शेअर करा तुमचं मित्रमैत्रिणींना. आणि रेसिपी आवडली असेल ना तर लाईक करायला विसरू नका बरं का. आता बघा आपला हे काय करायचं, आता मीठ पण मी घातलेलं आहे, मीठ कमीच घाला, कारण आपण ना अंडे जेव्हा वेळेला आपण परतत होतो त्यावेळेला मीठ घातलेलं होतं नाही का, म्हणून मग मीठ कमीच घालायचं, नाही तर मग जास्त होऊ शकतो. आता आपण दोन मिनिट इथे वाफ काढून घेऊया. कोथिंबीर बघा इथे मी स्वच्छ असा धुवून बारीक चिरलेला आहे. आणि आपण आता इथे बघा ही आपली भाजी पण तयार झालेली आहे, म्हणजे अंडा मसाला तयार झालेला आहे. त्यावर आता आपण कोथिंबीर पेरूयात. हे बघा कशी वाटली रेसिपी जरूर कमेंट करून सांगा बरं का. आता बघा आपण प्लेटमध्ये आता याच्यावरती थोडासा ना आपण कोथिंबीर पेरूयात. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही कोथिंबीर घाला. प्लेटमध्ये आता आपण काढून घेऊयात. हे बघा प्लेटमध्ये काढून घेतले. कशी वाटली रेसिपी नक्की कमेंट करून सांगा.